नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे उडदाची डाळ. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आज आपल्याला बनवायची आहे उडदाची डाळ. त्यासाठी उडदाची डाळ घेतलेली आहे मी, काळी उडदाची डाळ आहे. आता आपल्याला ही डाळ छान अशी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत यामधलं काळं पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला डाळ धुवायची आहे. तर डाळ मी स्वच्छ धुवून घेते ही. तर आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. पाच सहा पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे मी. जोपर्यंत काळं पाणी निघतं तोपर्यंत धुवून घ्यायची आहे. आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर आता आपण कुकरला ही डाळ टाकून घेऊया. तर छान उकळी आलेली आहे पाण्याला. यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं तेल आणि डाळ घालायची आहे. तर डाळ आपण घालूया यामध्ये. तर डाळ टाकून घेतलेली आहे मी. आता आपल्याला लावायचं आहे झाकण. तर झाकण लावून घेऊया. आणि कमी गॅसवर आपल्याला ही दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. लावायची आपल्याला शिट्टी. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करणार आहे मी. तर डाळ आपली छान शिजलेली आहे. तीन ते चार शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत मी. त्यानंतर इथे घेतलेली आहे हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लसूण. तर हे सर्व मी बारीक करून घेते. तर लसूण घेतलेला आहे मी. आपण आता हा बारीक कट करायचा आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला दुसरं काही घालायचं नाही, तर एवढंच साहित्य घालायचं आहे. तरी खूप छान चविष्ट डाळ होते ही. काळ्या मसाल्याचीही खूप छान होते आणि अशी सुद्धा छान होते हिरव्या मिरचीतली. कोणी कोणी काय करतं, डाळ शिजतानाच त्यामध्ये मिरच्या घालतात, हिरव्या मिरच्या. गावाकडे तसेच करतात, डाळ शिजता वेळेसच हिरवी मिरची घालतात त्यामध्ये. कढीपत्तासुद्धा घालतात फोडणीला. आता कढीपत्ता काय तोडला नाही मी, त्यामुळे एवढंच घालायचं जे आहे ते. आणि लसूण असं ठेचून घेतला तरी चालतो खलबत्त्यामध्ये, किंवा असा करून टाकला तरीही चालतो. आपल्याला जसं पाहिजे तसं त्याप्रमाणे टाकायचा. आणि खूप छान असते हिवाळ्यामध्ये डाळ खाल्लेली, पौष्टिक असते. आमच्याकडे तर आठवड्यातून दोनदा तीनदा असते. सर्वांना आवडते, माझ्या मुलांना, मिस्टरांना, मला. आणि पटकनही होते, जास्त वेळही लागत नाही. तर इथे आपला छान असा लसूण बारीक झालेला आहे. आता आपण मिरच्या बारीक करून घेणार आहोत, मिरच्या आणि कोथिंबीर. तर आपलं सर्व कट करून झालेलं आहे आणि आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे कढईमध्ये. तर तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला लसूण. तर आपण लसूण घालूया.
आणि तिकडे मी पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आणि छान आपला लसूण लाल झाल्यावर मिरची घालायची आपल्याला, मिरची आणि टोमॅटो. हिंग घालूया आपण थोडासा, चिमूटभर हिंग घालायचा आहे आपल्याला. आणि हिरवी मिरची घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तेल, तिखट, मीठ कमी जास्त तुम्ही करू शकता, जसं पाहिजे तसं. आणि छान मिरची आपल्याला होऊ द्यायची आहे. आणि डाळ ही छान पाच सहा वेळेस धुवून घ्यायची, त्यामुळे हिचा कलर काळा होत नाही. आणि कमी वेळ धुतली का मग डाळ अशी काळी काळी दिसते, त्यामुळे पाच सहा वेळेस धुवून काढायची. जोपर्यंत काळं पाणी निघतं तो तोपर्यंत धु धुवायची डाळ, म्हणजे पाच सहा वेळेस तरी धुवायची चांगली स्वच्छ चोळून धुवायची अगदी, त्यामुळे कलर काळा येत नाही डाळीला आणि दिसतेही छान. यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद घालायची आहे थोडीशी. डाळ शिजताना हळद घातली नव्हती, तेल घातलेलं होतं. तेल घातल्यामुळं कसं उतू जात नाही, नाहीतर मग कुकरमधून पाणी वर येतं. त्यामुळे डाळ शिजताना कोणतीही डाळ शिजताना त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. आता आपल्याला हळद घालायची आहे थोडीशी. त्यानंतर लगेच आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. तर टोमॅटो आणि कोथिंबीर घालूया आपण. आणि छान आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि घालायचं आहे मीठ. तर चवीनुसार आपण मीठ घालूया, अंदाजाप्रमाणे घालायचं आहे. यामुळे लवकर टोमॅटो आपला मऊ होतो. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा वगैरे काही घालायची गरज नाही, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता, तसं काही नाही. पण बिना कांद्याचीही खूप छान लागते. ज्यावेळेस आपल्याला मसाला बनवून करायचा त्यावेळेस कांदा घालतात, आमच्या गावाकडे म्हणजे असेच बनवतात. तर दोन मिनटासाठी आपण छान टोमॅटो आपला शिजून घेऊया. तर इथे छान आपला टोमॅटो मऊ झालेला आहे. एवढा जास्तही मऊ केलेला नाही मी, थोडा तसाच ठेवलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे डा डाळ. तर डाळीमध्ये मी गरम पाणी ओतून घेतलेलं आहे, थोडंसं घट्ट होते ना त्यामुळे. नंतर जेवढं लागलं तेवढं आपण टाकणार आहोत. तर बघू शकता जास्त काळीसुद्धा झालेली नाही डाळ. तर व्यवस्थित छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ते टाकून घेणार आहोत कढईमध्ये. खूप सुंदर कलर आलेला आहे. तर कधीही डाळ करताना स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामुळे जास्त काळी होत नाही. आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं आहे. तर परत टाकते मी थोडं पाणी.
आणि छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला आणि कमी गॅसवरच ही भाजी होऊ द्यायची, ही डाळ मस्त लागते. तर गॅसची फ्लेम मी मोठी करते आणि भाकरीसोबत खूप छान लागते. भाकर असल्यावर कशाचीच गरज नाही मग. भाकर, कांदा आणि लोणचं आणि डाळ, बस एक नंबर. तर आता आपण उकळी येण्याची वाट बघूया. तर डाळीला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवरच होऊ द्यायची आहे. तर आठ मिनिट झालेले आहेत आणि आपली डाळी छान झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त घट्ट झालेली आहे. तर कशी झाली साध्या सोप्या पद्धतीने केलेली उडदाची डाळ, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मस्त आपलं जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे. इथं मस्त डाळ घेतलेली आहे, त्यानंतर हळदीचं लोणचं आहे आणि रेसिपी आहे आपल्या चॅनलवर हळदीची, तर नक्की लोणचं करून बघा. आणि ते कांदा आहे आणि ते भाकरी आहे.